तर बातमी आहे पुण्यातनं. पुण्यातल्या GBS रुग्णांची संख्या 163 वर जाऊन पोहोचली आहे. 5 रुग्णांची GBSमुळे मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. महापालिका भागातील 86 रुग्ण, पिंपरी चिंचवड महापालिका हद्दीतील 18 रुग्ण, पुणे ग्रामीण भागातील 19 रुग्ण तर इतर जिल्ह्यातील 8 असे एकूण 163 रुग्ण सध्या पुण्यामध्ये सापडलेले आहेत. यातील काही रुग्ण हे बरेही झालेले आहेत. जर योग्य ती काळजी घेतली, खबरदारी घेतली तर GBS मधून बरंही होता येतं हेही सांगणारे अनेक रुग्ण आता बाहेर पडलेले आहेत, ज्यांना डिस्चार्ज मिळालेला आहे. तर काही रुग्ण जे आहेत ते सध्या उपचार घेत आहेत. यात पुण्यातल्या काही ठराविक भागामध्ये रुग्ण सापडत असल्यामुळे नेमकं हे कशामुळे होतंय याचा अभ्यास करणारी एक टीमही दाखल झालेली आहे पुण्यामध्ये, जी केंद्राकडनं आलेली आहे. आरोग्य विभागाच्या वतीनं या संदर्भातलं संशोधन होत आहे. GBS रुग्णांची संख्या आता 163 वरती पोहोचलेली आहे. पाणी उकळून प्या हे एक प्रमुख उपाययोजना सांगितली जाते. मुंबई महापालिकेकडनं वारंवार हे आवाहन केलं जात आहे, तसंच आरोग्य विभागाकडनं सुद्धा हेच आवाहन करण्यात आलं आहे. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी राहुल कुलकर्णी यांच्याकडनं. राहुल, आता सुद्धा संख्या आपल्याला वाढताना पाहायला मिळते, मात्र काळजी घ्या इतकं सांगितलं जात आहे, काळजी करू नका असं म्हटलं जात आहे.
नाही, काय आहे की एक सगळ्यात चिंतेची बाब काय प्रज्ञा, की जे क्लस्टर पूर्वी सिंहगड, किरकटवाडी, नांदेड सिटी, नांदेड गाव ह्या भागात होतं ते आता हळूहळू पुण्याच्या इतर भागामध्ये पसरताना दिसतंय. मुंढवा, कोंढवा, पिंपरी चिंचवड किंवा असा भाग की जो पूर्वी ह्या ठिकाणी रुग्ण आढळत नव्हते. आता ही जी 163 ची संख्या झालेली आहे त्याच्यामध्ये मुख्यत्वे असं दिसतंय की अजूनही महापालिका अनभिज्ञ आहे की नेमकं कशामुळे JBSचा ह्या प्रादुर्भाव वाढतोय. सुरुवातीला सांगितलं गेलं की नांदेड गावातल्या त्या विहिरीमुळे ते होत आहे आणि आता नवीन माहिती अशी मिळते आहे की पुण्याच्या वाढीव हद्दीमध्ये सगळ्यांना माहिती आहे की पुण्यामध्ये एक टँकरचं मोठं जाळं आहे, ते चांगले पुरवठादार आहेत, पण त्यासोबत एक टँकरचं एक मोठं इंडस्ट्री जिथं चालतंय, तर या टँकरच्या माध्यमातून जो पाणी पुरवठा होतो तिथे त्या मुख्य स्रोतामध्ये पण आता ते जीवाणू आढळून आलेले आहेत. सोबतच जे RO पाणी आहे त्या RO पाण्यामधले 19 सॅम्पल तपासले गेले आणि चिंताजनक हे आहे की त्या 19च्या 19 सॅम्पलमध्ये हे जीवाणू आढळून आलेत आणि म्हणून आता भीती अशी वाटते की हा स्प्रेड जो आहे तो हळूहळू पुण्याच्या इतर भागामध्ये पण वाढेल. सुदैवाने अजून तरी असे मोठे मृत्यूचे आकडे जरी नसले आणि काल देशाचे आरोग्यमंत्री JP Nadda यांनी बैठक घेतल्यानंतर या उपचार प्रणालीतली औषधाची गोष्ट आपण सुरळीत करू असं सांगितलं आणि सगळं नियंत्रणात आहे असं जरी ते म्हणाले असले तरी रुग्णांची संख्या वाढते आहे हे खरं चिंताजनक आहे. आणि त्याहून चिंताजनक आहे की नेमकं कशामुळे वाढते आहे याबद्दल अजूनही एकमत नाहीये. भलेही जागतिक आरोग्य संघटनेची मंडळी पुणे महानगरपालिकेबरोबर मिळून काम करतायत.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. तर एकीकडे अजूनही कारण अस्पष्ट आहे आणि रुग्णसंख्या वाढती आहे, हीच चिंतेची बाब आहे. पुणेकर त्यामुळे अर्थातच आता काळजी घेऊ लागलेत.